हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अगदी झटपट मार्केटमध्ये मिळतात त्यापेक्षा उत्तम चवीचे नाचोस घरच्या घरी बनवणार आहोत. तर चला मग रेसिपी पाहूया. नाचोस बनवण्यासाठी येथे मी ताटामध्ये 2 वाटी बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 टेबलस्पून ओवा अशा प्रकारे क्रश करून घातलेला आहे. त्यानंतर 1/4 टीस्पून हळद, चवीनुसार मीठ, 1/4 टेबलस्पून काळी मिरी पावडर आणि अर्धा टेबलस्पून लाल तिखट ॲड केलेलं आहे. त्यानंतर हाताला तेल लावून हे सर्व इंग्रेडियंट्स मिक्स करून अशा प्रकारे थोडं थोडंसं पाणी घालून येथे मी घट्ट असा गोळा मळून घेत आहे. येथे घट्टसर असा पिठाचा गोळा रेडी झालेला आहे आणि त्यानंतर यावर मी एक वाटी झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी रेस्ट होण्यासाठी ठेवणार आहे. रेस्ट होण्यास नाही ठेवले तरी देखील चालेल. तयार पिठाचे 2 समान भाग करून येथे मी उंडे बनवून घेतलेले आहेत. 2 उंडे येथे तयार झालेले आहेत. चपातीप्रमाणे न दुमडता सरळ पातळ अशी चपाती याची लाटून घ्यायची आहे. त्यामुळे आपले नाचोज अगदी कुरकुरीत आणि क्रंची होतात. चला तर मग येथे चपाती लाटून घेऊया. जर पोळपाटाला हे पीठ चिटकत असेल तर थोडा तेलाचा वापर केला तरी चालेल. येथे आपली पोळी पाहू शकता लाटून झालेली आहे. अगदी पातळ अशी पोळी येथे लाटली गेलेली आहे. चला तर मग याच्या कडा कापून घेऊया. त्यानंतर मध्यभागी एक कट देऊन अशा प्रकारे झिगझॅग कट्स देऊन त्रिकोणाकृती नाचोस कट करून घ्यायचे आहेत. त्यामुळे होतं काय की मार्केटमध्ये ज्या प्रकारे नाचोज अवेलेबल असतात अगदी त्याच आकाराचे नाचोज तयार होतात. येथे राहिलेला एक्स्ट्रा जो पोर्शन आहे हा मी साईडला काढणार आहे. आता या सर्वांना अशा प्रकारे सुरीने टोचे देऊन घ्यायचे आहेत, त्यामुळे हे न फुगता अगदी कुरकुरीत होतात. पाहू शकता छान ट्रायंग्युलर असे नाचोज येथे कट करून झालेले आहेत. हे एका ताटामध्ये साईडला ठेवून देऊया. उर्वरित पिठाची देखील अशा प्रकारे पातळ अशी पोळी लाटून घेऊया.
पाहू शकता, येथे पोळी लाटून झालेली आहे आणि ट्रायंग्युलर शेपचे नाचोज देखील कट करून झालेले आहेत. हा जो एक्स्ट्रा पोर्शन आहे याची देखील पोळी लाटून त्याचे नाचोज कट करून घ्यायचे आहेत. आणि येथे आपले सर्व नाचोज कट करून टोचे मारून तयार झालेले आहेत. तर चला मग यांना डीप फ्राय करूया. येथे कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मावतील एवढे नाचोज घालून मीडियम फ्लेमवरती सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. येथे आपली पहिली बॅच झालेली आहे. रंग पाहू शकता. त्याचबरोबर आवाजावरून तुम्ही कल्पना करू शकता की अगदी कुरकुरीत असे हे तयार झालेले आहेत. येथे सेम पद्धतीने उर्वरित नाचोज देखील फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि येथे आपले सर्व नाचोज अशा प्रकारे फ्राय करून झालेले आहेत. त्यानंतर सर्व नाचोज एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे एक मसाला. यामुळे याची टेस्ट आणखी इन्हान्स होईल आणि आपले नाचोज अगदी मार्केटमध्ये मिळतात तसे चटपटीत तयार होतील. यामध्ये मी मॅगी मसाला मॅजिकचं एक पॅकेट ॲड केलेलं आहे. याऐवजी तुम्ही पेरी पेरी मसाला देखील वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून सर्व नाचोजला मसाल्याचं छान असं कोटिंग येईल. आणि येथे पाहू शकता, अगदी कुरकुरीत असे नाचोज रेडी आहेत. तुम्ही देखील नक्की बनवून पहा.